हॅलो मित्रांनो, आता या कापडाखाली एक साप आहे. आमच्या सजेशननुसार इथे Saw Scaled Viper आहे आणि ओळखणारे आमचेच बंधू आहेत. खूप चांगली मदत असते यांची. आणि मे बी एवढ्याशा कापडाखाली तर तोच साप असू शकतो. तर बघूयात आता काय आहेत. आपले नवीन रेस्क्यू करणार आहेत. काय
सेम वही है, वही दिन वाला।
काय रे,
एकदम सेम वही दिन वाला है बब्बू।
<laughs> कोणता आहे?
Saw Scaled Viper.
<laughs> एवढा वेळ लागतो. बॉटल आहे का तुमच्याकडे छोटीशी पाण्याची?
बोतल दे भाई।
हा साप असा आहे ना, याला हातच लावू शकत नाहीत आपण, कारण की ही याची मॅक्झिमम लेंथ आहे.
यार वो दिन वाला लटक वाला है ना उधर से।
एवढाच मोठा होतो, याच्यापेक्षा मोठा होत नाही.
बराबर।
आणि जेवढे छोटे साप असतात तेवढे पकडायला रिस्की असतात. मोठ्या सापाला आपण पकडू शकतो.
इतने बड़ा पकड़ के ले गया था ये।
इतना ही बड़ा ना ये क्या बात है मालूम है इसको, है ना ज्यादा पसंद है पत्थर और अपना ज्यादा.
हाँ। सेम सेम यही था। सेम यही।
हाँ, अपनी ये एरिया पत्थर वाली है ना, MIDC पूरा पत्थरों से ही भरा है, तो इसलिए ये सांप यहाँ पर ज्यादा मिलता है.
सेम यही था एकदम। तो उधर उधर था।
मुरबाड में सबसे ज्यादा बाइट केस इसके ही मिलते हैं सबसे ज्यादा. इसको पहचानने का सादा सिंपल है, वो जो सिर के ऊपर दिख रहा है तीर की तरह बाण दिसतो ना डोक्यावरती, त्याच्यावरनं तुम्ही या सापाला ओळखू शकता.
हाँ।
करशील का रेस्क्यू? अरे तसंच नाही करायचंय त्याला. बॉटल समोर ठेवायची, त्याच्यात तो स्वतः जातो आतमध्ये.
मोठा नाही का?
सगळ्यात बेस्ट आयडिया आहे, साप जर काय असेल ना त्याच्या जवळ नाही जायचं, काहीतरी टाकून द्यायचं त्याला लपून राहायला. आता हे तुम्ही टाकलं म्हणून शांत राहिला तर, नाहीतर पळतच राहिला असतं.
हाँ।
हे आमचे नवीन रेस्क्युअर आहेत. आज यांचा पहिलाच रेस्क्यू आहे, लाईफमध्ये कधीच रेस्क्यू केलेला नाही आणि डायरेक्ट टॉप 4 मधला एक साप आहे आपल्यासमोर. ती काडी घे छोटीशी मागची, बॉटल त्याच्या तिकडे पुढे ठेव आणि इकडनं फक्त काडीने त्याला टच कर. बॉटलच्या मागे पकडा एंडला. हा, बॉटल वरती नाही जाते ना त्याला, तुला ते हे खालती घ्यायला लागेल. राहू दे त्याला, पडू दे. ते बॉटलचं टोक आहे ना, ते खालती घ्यायला लागेल हा, तुला त्याला वरती नाही जाता येणार. हा, याची मुवमेंट पण जाम भारी असते. बरेच जण याला रॅटल स्नेक समजतात.
मुंह को लगा ना, उसको मुंह को लगाओ, धक्का मारो सही।
हा, सावकाश. ते आवाज घासल्याचा आला का तुला?
हम्म।
परफेक्ट त्याच्यातच जाणार. वैशिष्ट्य आहे त्या सापाचं. <laughs> टेन्शनच घ्यायला लागत नाही या सापाला जास्त.
एकदम सिंपल सांप है पकड़ने के लिए, पर सबसे रिस्की सांप है. सबसे ज्यादा बाइट केस होते हैं और सबसे ज्यादा लोग मरते हैं इसकी वजह से.
वो तो बड़ा वाला गया था, बड़ा मुंह का ऐसे खींच के
झाकण टाईट कर व्यवस्थित. झालं रेस्क्यू. हे तुम्ही पण केलं असतं, पण तुम्ही करत नका जावा, महत्वाची गोष्ट आहे.
तर आपण आज गेलो होतो रेस्क्यू करायला फायर ब्रिगेडच्या इथे. तर तिथे आपण Saw Scaled Viper rescue करायला गेलो होतो, तो आपण केला. पण तेवढ्यात आम्ही फायर ब्रिगेडच्या इथून जात होतो, तर आम्ही तिथून गेलो तर तिकडून ते रसल वायपर घेऊन येत होते. तर त्याही मग नंतर आमच्याकडे स्टिक दिली, आम्ही ते पकडला, रेस्क्यू केला आणि आम्ही आता त्याला हे करतो, रिलीज करतो.
आपण मित्रांनो Saw Scaled Viper rescue केला होता आणि व्हिजिटला गेलो होतो फायर ब्रिगेड ऑफिसला. तर तिथे आपल्याला त्यांच्याकडनं ऑलरेडी रसल वायपर रेस्क्यू करायचा प्रयत्न चालू होता त्यांना. तर आपण योगायोगाने तिथे गेलो आणि त्याने तो आपल्याला रेस्क्यू करायला सांगितला. त्यांच्याकडे इक्विपमेंट नव्हते बऱ्यापैकी, तर आपण त्याला प्लास्टिकच्या बॅगमध्ये रेस्क्यू केलेला आहे. तर आधी त्याला रिलीज करू, मग Saw Scaled Viperला रिलीज करू. तुम्ही पाहू शकताय की याच्या पायामध्ये शूज नाही आहेत, पण लक्षात द्या की त्याने पाय कसे ठेवलेले आहे. जिथे त्याने पाय ठेवलेले आहे तिथे त्याचं पाय टच नाही होत आहेत, फक्त बूट टच होत आहेत, म्हणजे तो आतमधनं बाईट नाही करू शकत आहे. आणि कधी पण ही सेफ्टी आपल्याला लक्षात घ्यायची की सापाने आपल्याला चुकूनही बाईट करायला नको. आता आपण त्याला रिलीज करूया. थोडंसं ॲग्रेसिव्ह आहे तो, मुळात सापाचा नेचरच ॲग्रेसिव्ह आहे. बघूया आता काय होतंय ते. पकडायला पण जागा नाहीये. हे फोन घे, ही गोष्ट लक्षात ठेवा कधी पण. निघतोय सर. छोटी साईज आहे मित्रांनो, पण खूप ॲग्रेसिव्ह साप असतो हा.
तर तुम्ही पाहू शकता हा Saw Scaled Viper आहे, इंडियातला मोस्ट वेनम स्नेक टॉप 4च्या लिस्टमध्ये येतो. तर आपण त्याला आता रिलीज करतो.